ज्या दिवसापासून राष्ट्रवादी वेगळी झाली त्या दिवसांपासून अनेक वेळा दोनही राष्ट्रवादी एकत्र येणार असल्याच्या चर्चा सुरू होत्या. मात्र शरद पवार यांनी राष्ट्रवादीचे दोनही गट एकत्र येण्यावरून सुप्रिया सुळे हे निर्णय घेतील अशी प्रतिक्रिया दिली. त्यानंतर पुन्हा एकदा राष्ट्रवादीचे दोनही गट एकत्र येणार अशा चर्चा सुरू असताना राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल यांना विचारले असता असे महत्वाचे निर्णय हे प्रेस समोर घ्यायचे नसतात अशी सूचक प्रतिक्रिया त्यांनी यावेळी दिली. तर पुढे बोलताना ते म्हणाले की देशामध्ये सध्या महत्वाचा विषय सुरू आहे. पाकिस्तान आणि भारतामध्ये तणावाची स्थिती आहे. अशा वेळेस आम्ही राष्ट्रवादी एकत्रित करण्याच्या मुद्द्यावर चर्चा करणे योग्य होणार नाही. हा मुद्दा महत्वाचा नसून सध्या देशहितासाठी देशात एकत्र येणं आम्हाला महत्वाचं आहे.
आहे की हे महत्त्वाचे जे विषय आहे हे काही नुसतं प्रेसमध्ये काही चर्चाचा विषय नसते, पहिली गोष्ट. दुसरा, असा कुठलाही प्रस्ताव अजून आमच्यापर्यंत पोहोचलेला नाही. तिसरी गोष्ट महत्त्वाची आहे की हे सगळे चर्चा करत असताना कोणी मी व्यक्तिगत माझ्या विचार मांडणं हे योग्य नाही. आम्ही सगळे लोक जे प्रमुख मंडळी आहोत चर्चा करू, त्याच्यानंतर ज्या विषयावर काही भाष्य करायचं असेल तर योग्य राहील. आता चिल्लर माणसाच्या सगळ्या गोष्टीचा एवढा मोठा भारता आणि पाकिस्तानच्या युद्धामध्ये आपण कितपत नोंद घ्यावी ही महत्त्वाची गोष्ट आहे. आणि म्हणून ज्यांना स्वतःला काही माहीत नाही रा आंतरराष्ट्रीय राजकारण काय आहे, देशाचा भला कशामध्ये आहे ते ज्यांना माहीत नसेल, स्वतःचा चिल्लर राजकारण करणाऱ्यांना उत्तर देणं मला योग्य वाटत नाही.
पाकिस्तानसोबतच्या युद्धामध्ये माघार का घेतली असा सवाल संजय राऊत यांनी केला होता. यावर प्रफुल्ल पटेल यांना विचारले असता भारत पाकिस्तान युद्धामध्ये आपण कितपत नोंद घ्यावी ही महत्वाची गोष्ट आहे आणि म्हणून ज्यांना स्वतःला काही माहीत नाही, आंतरराष्ट्रीय राजकारण काय आहे, देशाचा भला कशामध्ये आहे त्यांना माहीत नसेल, अशा चिल्लर लोकांबद्दल आणि चिल्लर राजकारण करणाऱ्यांबद्दल उत्तर देणं मला योग्य वाटत नाही असा टोला प्रफुल्ल पटेल यांनी संजय राऊत यांना लगावलाय. गाव माझा न्यूज करिता राधाकिसन चुटे, गोंदिया.